मध्ये एक आपण आजीचा किस्सा बघितला, तर आजीने जवळजवळ 3 लाख म्हणजे आजीचं घर गायब झालं होतं, त्याचे आपण त्या आजीला 9 लाख रुपये मिळवून दिले. त्यावेळेस एक बिल्डर माझ्या एका मित्राला, म्हणजे नावही सांगतो मी, विकास जाधवला फोन करून म्हणला, जर माझ्या नादी लागले तर मी तुम्हाला गाडीखाली चिरडेल. हे नामदार वळसे पाटील साहेबांना मला ही विनंती, साहेब आम्ही तुम्हाला खरंच सुसंस्कृत नेते मानतो, पण तुमचे manchar कार्यकर्ते असे का वागतात? तर याचं कारण साहेब मी तुम्हाला आज सांगून ठेवतो. त्या बिल्डरनी आणि गोविंद जाधवनी जवळजवळ 30 कोटी रुपयाचा FSI ढापला आहे. म्हणजे वाईट वाटतं manchar 30 कोटीचा भ्रष्टाचार हा माझ्या आधी अनेक पुढाऱ्यांना कळला होता, बांधकाम व्यावसायिकांचा, पण त्याच्यावर बोलणारे अचानक शांत झाले.
म्हणजे सीओनी शांत केली की बिल्डरनी शांत केले?
नाही, मला त्याच्यात काही कल्पना नाही, पण एखादा मुद्दा ज्यावेळेस तुम्ही जनतेसाठी उपस्थित करता त्यावेळेस तुम्ही अचानक ज्यावेळेस शांत होता त्यावेळेस जनतेत सुद्धा मनात असं जाणवतं का याच्यात काही ना काहीतरी दडले. आणि त्यांच्या जर म्हणजे मार्केटच्या मी फिगर ऐकल्या, बाबा समजा काही काही 2-2 हजार, सॉरी 2-2 लाख, कोण 50,000, काही काही कार्यकर्ते तर 5-5 हजारावर शांत झालेत. म्हणजे मला यांचं खरंच वाईट वाटतं बाबा अशा लोकांचं.